माझ्या ह्यांच्यासाठी कोळंबी आणली मस्त आणि ते आमच्यासाठी मस्त पाया आणले द्या. आणि मला कमेंट करा, मला कुकरचं जास्त माहिती नाही, अशी हवा काढायची असते का नसते मला कमेंट करा. आता मस्त आहे ना गरमागरम आपला भात पण झालेला आहे रेडी. हे बघा गरमागरम भात पण झालेला आहे आणि इथे गरमागरम आपला कोळंबीचा रस्सा पण झालेला आहे मंडळी मस्त. तर या जेवायला संडे स्पेशल माझ्या अंशसाठी बनवली कोळंबीचा रस्सा आणि याची कधीपासून वाट बघतो आम्ही मस्त. टॅन टॅन. आहा. या मंडळी मस्त पाय माझ्या हाताचं खाणार तर खातच राहणार ना हो.
हम्म, मग
हा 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 या मंडळी मस्त गरमागरम पाया सूप प्यायला. हे बघा हड्डी पूर्ण शिजलेले आहे कशी मस्त.
जबरदस्त, नंबर वन निकिता.
चला हा, आता आपली प्लेट दाखवा कशी बघू. बघा बघा कसा बघा आवाज. आ हा हा खाली झाले.
हा, असा एका घोटात पियाचा मस्त पैकी जबरदस्त.
हम्म चला
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलची मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे संडे, संडे स्पेशल. हो बोला जरा.
पाया पाया आणले.
तर बघा हो गेले होते मस्त सकाळी सकाळी पाया आणायला. सकाळी पण गेले होते तर भेटले नाही, तरी पुन्हा एकदा ट्राय केला, परत गेले दुसरीकडे बघायला. तर फायनली जे मला पाहिजे होता ते आज ओने हा, जे पाहिजे होतं ते ओने माझ्यासाठी इकडे आणलेलं आहे, म्हणजेच पाया.
व्हिडिओ लावू का थोडीशी?
आणि इकडे बघा माझ्या ह्यांच्यासाठी कोळंबी आणली मस्त आणि ते आमच्यासाठी मस्त पाया आणले आणि भरपूर दिवसातून आणले ना हो, हे भरपूर दिवसातून आणले बघा पाया.
हम्म.
आणि इकडे मस्त काचऱ्या
कासऱ्या कारिंदे.
कारिंदे बघा दाखवते बघा. ओने हे पण भेटले मार्केटला आपल्या गावात, तर ते पण आणले बघा मस्त. मी चांगले स्वच्छ धुवून परत गरम पाण्यामध्ये मीठ टाकून अशी उकली काढून घेतली बघा. संडेला आज काय काय होणार आहे, कुठे जाणार आहोत की घरात काम साफसफाई करणार आहोत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि माझा अंशू बिचारा झोपला सकाळी लवकर उठून, परत झोपला तो. तर आता आपण भेटूया सर्व काही तयारी करायला, तयारी वगैरे करायला घेईन तेव्हाच. चला बाय. आता मस्त स्वच्छ पाया धुवून ओने दिला मला साफ करून इकडे. हे बघा ओला सांगितलं कारण की ओला चांगलं आहे ते साफ करता, म्हणजे धुवून दिला स्वच्छ पाण्यामध्ये. आणि ते कोलबी पण धुवून घेतले बघा, कोलबी पण ठेवलेले आहे.
तर आता आपण पहिला आहेत ना मस्त कुकरमध्ये ना उकडून घ्यायचे आहेत. तर बघूया पायाची रेसिपी आपली झालेली आहे, तर रेसिपी नाही घेत बसणार. बघूया पाया सूप करायचा ट्राय करायचा आहे. तर ह्याच्यातला अर्धा आपण ना पाया सूपसाठी वापरूया, म्हणजे पाया सूपसाठी थोडीशी ठेवूया आणि बाकीचे आपला जो आगरी पद्धतीत करायचा रस्सा तो मी करून घेईन. तर बघूया कसं होते. चला पहिला मी तर ह्याला शिट्ट्या काढून घेते आणि या शिट्ट्या आहेत ना भरपूर काढायला लागतात. तर मी आता कुकर ठेवला आहे गॅसवर, आता आपण पहिला हे करून घेऊया. चला मी पहिला कुकरमध्ये टाकून घेते बघा, कुकरमध्ये टाकून घेते गिरणा मत बघा. आणि आपल्या याच्यामध्ये आता मस्त पाणी असं भरभरून पाणी ॲड करायचं आहे बघा. आता आपल्याला मस्त कुकर लावून घ्यायचं आहे. तर चला मला तर एका हाताने नाही जमत, मी आता लावून घेते आणि शिट्ट्या काढून घेते मस्त. चला कुकर तर कुकर लावून घेतलेला आहे इथे. आता याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर मंडळी हे तर होईल, शिट्ट्या होतील तोपर्यंत मी अंशू अंशूसाठी आहे पटकन झटपट असा कोळंबीचा रस्सा करून घेते. चला
काय चाललंय तुमचा?
आपली शिट्टी दाखवू का तुम्हाला मी मंडळी? हा पाया शिजते कधीपासनं, कधी शिजेल पाया, खाऊ कधी झाली काय शिट्टी? गॅस बंद केली. शिट्ट्या किती झाल्यात ते माहिती नाही, झाल्याच असतील दहा, नऊ दहा किंवा अकरा पण झाले असेल.
झालं असतं, नऊ दहा झालं असतील.
एखादी एक्स्ट्रा एक सुटली असेल आपली.
विसरलो, मोजायला विसरलो.
हा <laughs> मोजायला नाही, बुकीच्या नजर विसरलो बघा. इकडे माझी को-, अंशूची कोळंबी झाली बघा मंडळी मस्त. हा बघा कसा रस्सा होते मस्त बुडबुड्या होतात बघा. अजून ह्याची अजून जरासा घट्ट करायचा, आपल्याला भात पण गरम गरम करायचा आहे. तर म्हणजे आता जरा दोन मिनिटं आहे ना मी हा शिट्ट्याची हवा काढून घेते आणि मी चेक करते.
चेक करून परत लावू लागलास आता डायरेक्ट खिमावा यायचा.
हे ना चेक करते पण भीती वाटते, राहू दे असाच जामच. नाही डायरेक्ट रेडी मला पाया सूप भेटेल तुम्हाला याच्यातनं डायरेक्ट सूप.
हा, सूप रेडी.
तर मंडळी आता येईल जरा हवा जाऊ द्या आणि मला कमेंट करा, मला कुकरचं जास्त माहिती नाही, अशी हवा काढायची असते का नसते मला कमेंट करा. अशी हवा काढू शकतो आपण का नाही बघा, हे असं होते मग मला काढायला कसं तरी वाटते.
कमेंट करून सांगा तुम्ही, अशी चमच्याने हवा काढायची असते का नाही.
कमेंट करा काय काढायची अस काढायची असते का नसते मला माहिती नाही, पण मी तरी काढते. तर चला बघूयात, तुम्ही कमेंट करा, आम्ही तसं करू ना हो मग.
कुकर बंद केल्यानंतर. हा
हां, आणि मी, मी किती घाबरते कुकरला सांगा.
कुकरला घाबरून पलातोय.
<laughs> कुकर लावून मी बाहेर जाते डायरेक्ट ना, आउट ऑफ डोर. चला आता आपण एक काम करूया, जरा याला शांत होऊ द्या, याचा राग जरा थंड होऊ द्या, थंड याला लय राग आले. <laughs> चला हे माझ्या अंशूचा खाना आहे मंडळी, हे माझ्या अंशूला असा खाना लागते बघा, त्याला काय माहिती आहे का, असा करून त्याला मी ठेवते इथे, तो नंतर खाईल.
चला चला, पाय दाखवा, पाय दाखवा.
चला पाया दाखवू या, पाया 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 दाखवा, पाया दाखवा, या इकडे दाखवते.
पाय पाय दोन पाय.
हा
हा, पाया सूप बनवून सूप.
हा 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 मंडळी, वा वा, झाले शिजले, पूर्ण पेन झाले.
हम्म. शिजले ना?
हे बघ ना गिलगिल.
अरे वा. हा.
आता याचं याचं सूप झाले. इथे बघा मंडळी किती सूप झालं मस्त.
मस्त
आता जास्त झाले बघा.
मस्त घ्या.
इथे बाव बघायचा, नरम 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 बाव म्हणजे झाला म्हणजे झाला.
हा, मस्त.
हे बघा नरम का झाले, जास्त शिजला.
हा, ये आता आडा चावायला मजा येईल.
आता याचा आता याचा काय बनवायचा?
सूप.
सूप. तुम्ही बसा चुप.
सूप कसं आहे? सूप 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 बनवायचा.
सूप बनवायचा का रस्सा बनवायचा झणझणीत?
पहिला सूप बनवून जरा.
थोडासा प्यायला.
हम्म.
त्याच्या पहिला मी आता भात बनवतो अंशूला मस्त गरम गरम, आणि मग आपण हे करायला घेऊ ना.
ओके.
मस्त आहे ना गरमागरम आपला भात पण झालेला आहे रेडी. हे बघा गरमागरम भात पण झालेला आहे आणि इथे गरमागरम आपला कोलबीचा रस्सा पण झालेला आहे मंडळी मस्त. तर या जेवायला संडे स्पेशल माझ्या अंशसाठी बनवली कोलबीचा रस्सा. अंशसाठी बनवला मस्त कोलबीचा रस्सा. आणि आता मी नंतरला पाया बनवायला घेईन मंडळी. तर चला आता सर्वात पहिला ना मी माझ्या अंशूला माझ्या सोनूला जेवण देते, जेवायला वाढते आणि मग आपण हे करायला पण घेऊया, हे बनवायला घेऊ ना पाया. चला बघूया कसं होते, कंटिन्यू राहा मंडळी. आता अंशूला जेवायला वाढला मी, अंशू जेवायला बसले बघा. हां कसं झालं जेवण? मस्त. चला आता अंशूला जेवायला वाढला मंडळी, आता हा जेवण घेईल आणि मग आता आम्ही पण दोघे जण जेवायला बसतो. चला बाय बाय कर बेटा, या जेवायला बोल. का रे नको ये बोलतेस. <laughs> जेव. चला मंडळी फायनली आता इथे आपला मस्त पाया एवढी वाट बघून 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 आत्ता जस्ट झालेला आहे. तुम्हाला दाखवते या कसं झाले.
चला.
चला बघा आम्हाला भूक लागले जोराची, भरपूर भूक लागले आणि याची कधीपासून वाट बघतो आम्ही मस्त. गॅस बंद करू. चला मंडळी आपण गॅस बंदच करून घेऊया.
हम्म. तू बदल गया है, तू बदल गया है.
काय बदल गया है. हा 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 वा
चल पाया पिला, चल पाया पिला.
आले पाय पिया कधी आले तेव्हा जरा.
तू बदल गया है, हे तू बदल गया है.
वाव
चल सब जगह जा, पाया खिला.
आहा हा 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 एकदम टेम्पटिंग दिसते. वाव कोई बदल गया, आपने का क्या जाता है रे बाबा. इधर पाया तो हो गया ना मेरा.
और ये क्या है छुपाया है तुम?
इसमें इसमें मैंने सब छुपा के रखा है. दिखाओ क्या दिखाओ. हे बघा मंडळी इकडे मस्त झणझणीत असा पायाचा रस्सा बनवले आणि एकदम भारी झाले. हे तुम्हाला मी नंतर खाताना संध्याकाळी दाखवेन. आता आता खाऊच आम्ही जेवू मस्त, पण ह्याच्यातलं संध्याकाळी पण ठेवायचं आहे आपल्याला. तर मी जास्त मिक्स नाही करत, कारण कसं आपल्याला संध्याकाळी पण खायचं आहे ना चांगला.
ये दिखाओ इसको क्या है?
आणि हे बघा टान टान ह्याचा काय करायचं आहे आपल्याला मंडळी, आपण फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदा मी सूप ट्राय करणार आहे.
सूप बनवणार माझ्यासाठी.
स्पेशली ओ साठी बनवेल मस्त स्पेशली पाया सूप. प्रयत्न करूया आपण, सक्सेस होईल की नाही ते I don't know.
चल पाया सूप बना सबको खिला, चल पाया सूप बना सबको खिला.
सबको नहीं खिलाऊंगी, बस सिर्फ तुमको खिलाऊंगी. सबको खिला, सबको सबको कुछ नहीं इधर, इधर खाली आपको और मेरे को.
असं आहे क्या?
हाँ, सबको नहीं देने का रे बाबा, सबको कैसे जाएगा ये, ये मेरे पेट में ही जाएगा सब. बघा ही मंडळी आमची आहे ना, हा हा ही संध्याकाळी पाया सूप ट्राय करूया आपण.
चल पाया सूप बना.
मी पहिल्यांदा काहीतरी बनवायचा प्रयत्न करणार आहे, कारण की ही रेसिपी आपली ऑलरेडी झालेलीच आहे. आणि ही रेसिपी माझी तुम्ही अशी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आवडेलच आवडेल. कारण की ओ तुम्ही सांगा कशी बनवते मी पाया सूप, एक नंबर.
नंबर वन, एक नंबर.
आणि आता बघा जसं आपण ठेवू ना तशी त्याला एवढी अशी तडी एवढी भारी येईल ना, असं बघायलाच भारी वाटते. बघा आता आता दोन मिनिटं झाले बघा कसा रंग बघा मस्त घट्ट झाले एकदम.
हो.
अशी नलीच वरती आली. हे बघा तर दाखवते तुम्हाला, मी सारखा करायला मिक्स करायला आवडत नाही. हे बघा मंडळी पाया सूप, हा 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 या लवकर पाया सूप खायला या मंडळी. तर चला आता पाया सूप झालेलाच आहे, तर मस्त आता आम्ही जेवून पण घेतो. आणि मी हंशू माझं जेवला ना, हां तर भूक लागली आता मी वाट नाही बघत, तुम्हाला मी खाऊन दाखवेन पण.
हम्म, चल जेवण घेऊ, चल भूक लागली मला.
वा ही रस्सा झाले आणि मी खाणार नाही असं कधी झाले का?
चला. शिज शिजले का बघायला पाहिजे ना.
तुम्हाला माहिती आहे ना, हे तुम्हाला माहिती आहे ना, मला झाल्या झाल्या गरम गरम खायला असं आवडते भरपूर, नंतर नाही आवडत, पण झाल्या झाल्या ट्राय तर केलाच पाहिजे ना मंडळी.
हम्म.
हा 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 एक बूट देऊ का बूट,
कसं बड्डे
चप्पल देऊ का बूट देऊ?
बड्डे चप्पल काय द्यावं तुला.
हा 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 आता आम्ही दोघे जण ट्राय करू पहिला मस्त टेस्ट. सगळ्यात पहिला मी ओला सांगते खायला कसे झाले बघा. ओ चला तुम्ही खाऊन तारीफ करा माझी.
हम्म, खा तू खा चल.
चला काय माहिती आहे मला काय करायचं, तुम्ही वेटिंगला राहा.
खा खा.
मस्त गरमागरम आता माझा अंश जेवून झाले. हम्म गरम आहे भरपूर, तर या तुम्ही पण खायला, चटके लागतात. गरम आहे जाम, थांबा जरा व्हिडिओ बंद करा करा. या मंडळी मस्त पाया सूप खायला या. माझ्या हाताचं खाणार तर खातच राहणार ना हो.
हम्म, मग
गरम आहे, हाडूक शिजले एकदम पूर्ण.
गरम आहे गरम, तोंड उघडल, चटका लागेल.
व्हेरी व्हेरी टेस्टी,
चांगला आहे ना, मस्त ना?
एकदम भारी.
मग
तर मंडळी ही रेसिपी करा, आपली आपला ब्लॉग पण आहे रेसिपीचा, तर नक्कीच ट्राय करा. आणि हे झाले म्हणून आम्ही रेसिपी दाखवली नाही, बरोबर ना हो?
हो.
तर चला मंडळी आता आम्हाला भरपूर भूक लागले. हे बघा ओची प्लेट इकडेच आहे. तर आता आम्ही मस्त खाऊन घेतो आणि तुम्हाला परत दाखवून शिजले बघा कसा मस्त पूर्ण आहे बघा, शिजले पूर्ण.
तर चला आता आम्ही जेवण वगैरे घेतो आणि तुम्हाला संध्याकाळी भेटू, जेव्हा आपण हा सूप ट्राय करणार आहोत तेव्हा बघूया कसं होते ते, आपण संध्याकाळी भेटूया. बाय. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत मस्त सव्वा सात आणि आता जस्ट मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली मस्त आणि सर्वात पहिला दिवाबत्ती करून घेतली. इथे बघू शकता आपल्या दिवाबत्ती तुळशीमध्ये पण लावलेला आहे दिवा वगैरे. तर आता माझा तर झाला फ्रेश वगैरे होऊन, आता अंशू गेला आहे आंघोळीला. तर मंडळी अंशू आहे ना आंघोळ झाल्यानंतर अभ्यासाला बसेल परत एकदा. आणि आता ओ तर नाही, आता ओ गेला आता ऑफिसला. तर बघूया आता ओ आल्यानंतर आपण भेटूया, कारण की जेव्हा ओ येतील तेव्हा आपण ती व्हिडिओ कंटिन्यू करूया, जी तुम्हाला मगाशी बोलली होती दुपारी की आपल्याला पायासूपची रेसिपी ट्राय करायची आहे, म्हणजेच पायासूप बनवायचं आहे. तर बघूया आता अंशू तर व्हिडिओ नाही घेणार कारण की अंशू अभ्यास करायला बसेल. तर ओ आल्यानंतरच भेटूया आपण. चला थोडा वेळ आता बसते मी जरा, मस्त रिलॅक्स होते आणि भेटूया आता आपण ओ आल्यानंतरलाच. Bye bye. आताच तुमच्याशी बोलली, ओ आल्यानंतर भेटू. लगेच आले बघा. आणि काय घेऊन आले दाखवू तुम्हाला माझ्या पिल्लूसाठी. हे बघा माझ्या पिल्लूसाठी काय घेऊन आले बघा. बोलतात काय खात नाही तो, तर ड्रायफ्रुट्स आणले बघा त्याला. बोलतात काय खात नाही तर त्याच्या अंशूसाठी आणले बघा. ये किसके लिए, ये चना किसके लिए लाए तुम?
काय खायला बघ. वो मेरे लिए, वो मेरा है.
ये, ये मेरा, ये मेरा और ये ये मेरे बच्चे का.
हाँ, ये मेरा है, ये मेरे बच्चे का.
ओके ये मेरे बच्चे के लिए मंडळी.
काय खायला बघत नाही. ये मला ये नको, मला ते नको.
तर ना अंशू माझा काय खात नाही ना म्हणून त्याला त्याला आता आणलंय. तसं पण आम्ही मार्केटवरून आणतो, तुर्भे मार्केटवरून मस्त. पण आता ओरी सध्या घरात संपल्यात आहेत थोडेसे, थोडेफार आहेत, तरी पण आणले अंशूसाठी फ्रेश. तर अंशू खाईल आता जरा, काय नाही खात बिचारा माझा पिल्ला. तर चला मंडळी आता जरा ओ तुम्ही फ्रेश व्हा पहिला, मस्त फ्रेश वगैरे व्हा ना, मग आपण तयारी करू. ओके चलो बाय, भेटूया आता रेसिपी करताना. आमचे कॅमेरामॅन आलेले आहेत आता आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया मस्त. तर इकडे बघा मी मस्त एक कांदा घेतलेला आहे, छोटासा कांदा, पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, एक विलायची घेतलेली आहे, अख्खी विलायची, इथे घेतलेलं आहे फूल, इकडे दालचिनी घेतलेली आहे एक अशी, इथे अद्रक, एक मिरची तिखटवाली, तेजपत्ता आणि इथे कोथिंबीर आणि आपला हा मगाशी जो पाया आपण केला होता तो.
ओके, मग काय बनवतो आज?
ओके तर मी पाया सूप ट्राय करणार आहे फर्स्ट टाइम माझ्या पद्धतीने. पण ना मंडळी आता जेवढे करतात ना तेवढे डायरेक्टली करतात, म्हणजे जे कच्चे असतात नाही का पाया, डायरेक्ट बनवतात ते.
हम्म.
तर आपला कसं झालेलं, आपण पूर्ण पाया उकडले सकाळी.
कुकर मग आपल्याला पाय बनवायचा होता ना.
हां पण विचार केला
आता वो थोडासा काढला पण सूप बनवूया ना.
सूप बनवायला, म्हणजे ओची इच्छा झाली सूप का प्यायचा आहे, तर आम्ही मला असं वाटलं मग याच्यातला मी डायरेक्ट त्याच्यातूनच काढला उकडला तेव्हा. ॲक्च्युली कच्चेच ठेवायला पाहिजे होते.
हम्म, बघा आला बघा वाजणं गेले आमचं
ॲक्च्युली ते पाया आहे ना ते, हा आमचा दरवाजा खराब झाला तर आवाज येतो याच्यामुळे आणखीनच तोडलं याला. तर तर मग ना आपण डायरेक्ट आता हे उकडलेले आहेत, आता डायरेक्ट सूप बनवून बघूया कसं होतंय.
ऑइल सोडायला लागले.
आणि हे पहिलं शिजवून घ्यायला लागेल मला वाटते ना, हे शिजवायला लागेल कारण की आपला पाया ऑलरेडी झालेला आहे, शिजलेला आहे, तर याला जास्त शिजवून काही फायदा नाही.
हम्म.
आणि याच्यात आम्ही ना शिट्ट्या पण जास्त काढलेल्या आहेत. <laughs> शिट्ट्या म्हणजे मला वाटलं मोठे पायात तर शिजायला टाईम लागेल ना, म्हणून जास्त शिट्ट्या घेतल्या आम्ही.
हम्म.
पण शिट्ट्या घेतलेल्या चांगलंच होतं.
आपला कुकर भारी आहे ना.
हां आमचा कुकर भारी आहे. तर मंडळी आता आपल्या ह्याच्यात ना फक्त हळद आणि मीठ लागेल, बाकीचं काही नाही. तर चला आपण सुरुवात करूया.
ओके,
सगळ्यात पहिला आपण मस्त थोडंसं तेल टाकूया, जास्त नको. आणि मस्त लगेच हे बघा थोडं ठेचून घ्यायचं, थोडं जास्त नाही ना, थोडं हां फ्लेवर लसणाचा असा आला पाहिजे फ्लेवर.
बर.
हे बघा, आई अद्रक ठेचू का नको थोडासा?
हा ठेस
अद्रक ठेचू एवढा नाही लागत, जास्त लागणार नाही, थोडासाच घेऊ ना, हलका हलका बस, कारण गरम होईल आणि पाया असं कमी आहे ना.
ठेस नाही बस जास्त नको.
तर बघा म्हणाले मी जास्त नाही लसूण घेतला, एवढाच घेतलेला आहे.
तर मग पाय कमी आहेत.
आणि मिरची अशी घेतलेली आहे तोडून, हे बघा.
हम्म.
ओके चला, अद्रक जास्त नाही घेत, गरम पडेल ना, अद्रक ठेवूया आपण बस एवढाच.
चला. हम्म. चहाला ठेवूया.
<laughs> सकाळी ठेवू चहाला.
चला.
चला सुरुवात करूया आता. बघा सगळ्यात पहिला आपल्याला, अरे अजून आखीकडे मसाला कमी आहेत, थांबा.
काय राहिले?
लवंग आहेत ना चार, मी काला मिरा, काला मिरा मेन आहे, तेच आपण राहिले.
का काला मिरा.
हे बघा मंडळी, यांचा असा अर्धवट व्हिडिओ असतो बघा.
काला मिरा.
आपल्याला काला मिरा मेन घ्यायचा का त्याच्यावरच तर टेस्ट असते ना, आणि लवंग बस काला मिरा.
हम्म. बस बस.
चला तर मंडळी आता सर्वात पहिला आपण आहे ना मस्त जे आपले अख्खेकडे मसाले आपण घेतले होते बघा, आपण ते टाकून घेऊया पटकन. त्याच्यामध्ये लगेच आपल्याला हे बघा तेजपत्ता पण टाकून घ्यायचं आहे.
काला मिरा.
त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मस्त कांदा पण टाकून घ्यायचा आहे.
कांदा.
गेल्या पाया सूप आहे ना कुकरमध्ये करायचा असतो डायरेक्टली, पण आता मी फर्स्ट टाइम करते, पहिल्यांदाच बनवते, तर माझं थोडंसं गलती चूक झाली, कारण की मी हे पहिला उकडून घेतले ना, हे आपल्याला उकडायचे नाही, पहिला डायरेक्ट करायचं आहे पाया सूप.
हम्म. डायरेक्ट करायचं.
तर म्हणजे चला जसं जमेल तसं आपण करूया ट्राय, नाही का?
मग
शिकायला काय शिकलं पाहिजे ना.
पाहिजे.
आता मी लसूण आणि अद्रक पण टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये, थोडासा ठेचलेला हलकासा बस, बाकीचा काही नाही. आणि मस्त एक स्पायसीवाली तिखट मिरची.
मिरची.
तर आता मस्त आपल्याला चांगला थोडासा हलकासा परतून घ्यायचा आहे बघा, थोडंसं परतून घ्यायचं आहे मंडळी, नाहीतर मग काय लगेच त्याच्यामध्ये आहे सर्व टाकून पाया टाकून मग शिट्ट्या काढतात आणि डायरेक्ट रेडी होते पाया.
हम्म.
तर आता आपलं झाले जरा उलट सुलट, तर चला ट्राय करूया. तुम्ही कमेंट करा तुम्ही कसं बनवता ते, आम्ही त्या टायमात त्या पद्धतीने आपण ट्राय करूया, नाही का हो?
ओके.
चला आहे
<laughs> उडला.
<laughs> कशाला दाखवता हो, उडला तर दाखवू नको नंतर.
हम्म.
चला म्हणजे आता परतून घेते मस्त मी, कांदा वगैरे चांगला शिजवून घेते आणि तुम्हाला भेटते. म्हणजे मी चम्मच चेंज केला कारण की छोटा बरोबर ते. हे बघा आपला आता थोडासा हलकासा मस्त ब्राऊन झालेला आहे बघा, कांदा लसूण मस्त झालेला आहे ना. आता आपल्या याच्यात हळद ट्राय हळद टाकायची आहे, हे बघा हळद टाकायची थोडीशी, जास्त नको ना.
हा बस.
आणि चवीपुरतं आपल्याला टाकून घ्यायचं आहे मस्त काय मीठ.
हम्म.
ओके हां त्याच्यात आहे थोडंसं, नाही त्याच्यात थोडी मीठ असतो नाही.
याच्यात मीठ असेल ना? नाही ना? नाही ना? ओके.
आणि आपल्याला टाकायची याच्यामध्ये मस्त थोडीशी कोथिंबीर, हे बघा
कोथिंबीर टाकायची आहे. हो.
कोथिंबीर वरून टाकतात थोडीशी, पण मी पहिला कटिंग करून घेते, लगेच टाकायची आपल्याला. तर तोपर्यंत तुम्ही हा लिंबू पण लागेल, पण कोथिंबीर आपल्याला जास्त बारीक नाही अशी ठेवायची, कारण की काय माहिती आहे का त्याचाच तो फ्लेवर येतो ना त्याला, स्मोकी फ्लेवर मस्त.
लिंबू कापून ठेवावं लागेल नंतर. ओके.
हे बघा मस्त हळद मीठ टाकून घेतलेलं आहे मंडळी. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना मस्त जो पाणी आहे ना हा तो टाकायचा पहिला.
हम्म.
बघूया करून असा वाला पण ना हो.
हम्म.
सर्व ट्राय करायचा, शिकायचा, सर्व शिकायचा.
जाम भारी आहे.
हे बघा चला चला नाही, हे बघा तुम्ही बघत राहा, बघतच राहणार नाही.
का कसं नाही पडत पाया. टाक डायरेक्ट.
काय टाकू डायरेक्ट पाया नको लगेच.
पायानंतर ना.
हां पहिला जरा एक उकली होते ना, कारण की आपला डायरेक्ट झालेला आहे ना हा रेडी, म्हणून थांबले मी अशी.
हम्म.
हे बघा ॲक्च्युली असंच टाकते. ओके, कारण की आपला पाया शिजलेला आहे ना, म्हणून थोडासा असा डोका वापरायला लागते.
हम्म.
तर म्हणजे आता आपण मस्त गॅस फास्ट करूया
मस्त पाया बघा कसे.
आणि मस्त थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मध्ये ॲड करू शकतो, कारण की जास्त म्हणजे सूप प्यायला भेटेल.
हां, सूप
सूप वाढवला पाणी, पाणी घेऊ आपण, आपण थोडंसं पाणी ॲड करूया.
थोडा पाणी टाक. हां.
हे बघा ना सूप झालाच ना, मस्त ना आला बघा ना सूपचा फ्लेवर.
हां हां.
तर आता काय ना
हो मग काय,
थोडंसं पाणी ॲड करू.
थोडा पाणी कर पिवाला.
चलो पाणी ॲड करते. चला हे बघा म्हणजे मी आता ना याची छोटूसा आहे, छोटूसा ग्लास आहे आमचा पाण्याचा, तर मी हा एक ग्लास पाण्याचा ॲड करते, जेणेकरून आपल्याला रस्सा म्हणजे सूप थोडासा वाढेल.
थोडा.
बघूया आपण, हा आपला आगरी पद्धतीत बनवले मी, जसा मला वाटला तसा मी त्या पद्धतीत बनवला, कारण की मला असं वाटतं असं पण भारीच लागेल ना.
हम्म. मग
आपल्या पद्धतीत करा, कुठली पण गोष्ट भारीच लागते मंडळी. आता याला एक उकली येऊ द्या मस्त फास्ट, म्हणजे अशी फास्ट करते गॅस. एक उकली आल्यानंतर आपण लगेच हे वाले आपले पाया ते ॲड करूया याच्यामध्ये.
ओके.
चला
ओके.
मस्त उकली आलेली आहे. आता आपण ना पाया ॲड करूया याच्यामध्ये, एक एक करून सोडते मी हळूहळू. हे बघा आपला जास्त पाय शिजलेला आहे ना ऑलरेडी. मस्त वा शो आला बघा सुपला, पाया गेला तर सुपला शो आला बघा.
हो.
मी गॅस बारीक केला, थोडी वाफ आता माझ्या हाताला वाफ येते म्हणून आता करते बघा फास्ट. एक मिनिट करते मी फास्ट. ॲक्च्युली सुपला आहे ना हे पीस कमी लागतात तो, मी त्याच्यात टाकणार होती तर तुम्ही याच्यात बोलून जास्त काढ.
हम्म. हो.
सुपला हे कमी ठेवायचं असतं पीस, आपल्याला मेन फक्त सूप प्यायचा असतो तो.
सूप पियाचं असतं.
हां तर तुम्ही मला बोलले जास्त टाक, मग मी हे काढले. वा मंडळी बघा वाटतं ना पाया सूप. हे बघा आता वाटते का नाही?
हम्म.
हा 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 भारी वाटते बघा. हां तर हे बघा मंडळी कसं वाटते तुम्हाला पाया सूप, आता वाटते का नाही पाया सूप? तर चला आता आपण याची पण छानशी मस्त उकळी करून घेऊया मंडळी, तुम्हाला दाखवेनच मी. हे बघा आता मस्त होईल. हे बघा पाया सूप. चला चला या मंडळी इकडे बघा आपला पाया सूप तर मला असं वाटते रेडी नक्कीच झाला. इकडे मस्त असा पाया सूप तर आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. वा हा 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 हे बघा मस्त पाया सूप. तर मंडळी कसा वाटला ते पिऊन तुम्हाला सांगतीलच ओ, आणि मी पण सांगेनच. चला आता मस्त मी इकडे डिश सर्व करते बघा इकडे. हे बघा इथे डिश सर्व करूया.
छान.
चला ती इथे आता मी बघू शकता तुम्ही डिश मस्त छान अशी सर्व केलेली आहे. आणि इथे आपला पाया सूप छान असा रेडी झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि स्पेशली हा ओ साठी पाया बघा मस्त छान शिजलेला पण आहे पाया, इकडे बघू शकताय हे बघा. तर चला मग मंडळी तुम्हाला कसा वाटला पाया सूप रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. मी पहिल्यांदा बनवले तरी सुद्धा आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला पण मंडळी विसरू नका. पाया सूप. आता मी तुम्हाला टेस्ट पण करून सांगते. हे बघा थोडीशी छोटीशी वाटी घेतलेली आहे इथे. हां तर मी तुम्हाला आता टेस्ट करते आणि सांगते बघा कसं झाले ते. मी छोटावाला पीस घेते एकच. आले हो आले नको नाही छोटावाला पाहिजे मला.
घे काय पण घे.
चालेल चालेल घेते ते. हे बघा मंडळी मस्त. हा हा आणि हा मला तरी वाटते गरम गरमच प्यायला पाहिजे ना, ह्याला नंतरला काय फायदाच नसेल.
हम्म, गरमच पियायचं सूप. हो.
तर हे बघा मंडळी मी आता थोडंसं गरम घेते याच्यामध्ये. चला तुम्हाला आता टेस्ट सांगते कसं आहे ते. हा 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 या मंडळी मस्त गरमागरम पाया सूप प्यायला. आता मी टेस्ट करते मस्त. हा मस्त
हा, झणझणीत.
इतका झणझणीत झाले, मस्त आहे पण.
आजारला बरा आहे ना?
हा म्हणजे सर्दीसाठी मस्त आहे बघा.
हं.
सर्दी म्हणजे अशी वितलते लगेच ना, मस्त आहे.
हम्म.
हम्म. हा मंडळी मस्त आहे, पण हा गरम गरमच प्यायला पाहिजे. तर चला आता मी ओला पण देते मस्त डिश भरून एक मस्त प्यायला एक वाटी भरून. हम्म.
तर कसा वाटला तुम्हाला असा ब्लॉग?
तर चला मंडळी हा आता गरमागरमच पिऊन घेईन मी. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग पूर्ण दिवसभराचा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल आणि जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. ज्यांच्यासाठी बनवला आहे स्पेशल ओसाठी, तर आता ओनीचा टेस्ट केला पाहिजे ना. आणि बघा याने चम्मच नाही घेतला काय नाही.
मग सूप कसा असा पियाचा असतो,
थांबा, हे बघा सूप
सूप असा पियाचा असतो.
असा प्यायचा असतो, आवाज आला पाहिजे असा. हा कसा
हम्म. हा, म्हणजे पाया.
टेस्ट कसा सांगा बघू जरा.
बापरे, जबरदस्त, नंबर वन.
हम्म नक्की ना
पहिल्यांदा बनवलास पण जाम भारी बनवलास.
बघा, पहिल्यांदा घ्या ना, हो पहिल्यांदा घ्याल ना आपण.
हो, मी पहिल्यांदा असा सूप पिला.
फर्स्ट टाइम केला बघा मंडळी, ट्राय करायचं कुठली पण गोष्ट आपल्याला येतेच.
हा, या आजारपणाला लय भारी आहे हा.
लय मस्त. हा असा ताप वगैरे मस्त आहे, मस्त प्यायला गरम गरम असं सर्दी वगैरे असेल ना तर चांगलं आहे मला तरी वाटते.
जबरदस्त जबरदस्त.
आणि मेन आपल्याला पाय वगैरे दुखतात ना त्यांच्यासाठी तर बेस्टच आहे एकदम.
हम्म हम्म हो पाय हो.
शिजले पण भरपूर ना, मस्त भारी. दाखवा आता हड्डी.
हम्म हम्म.
हे बघा, हे बघा हड्डी पूर्ण शिजलेले आहे कसे मस्त.
जबरदस्त. नंबर वन निकिता, तुझा हात दे तोडून म्हणा.
चला, अरे वा, आपला हात भारी,
लात नको बोलू बघ तर बघ.
आपला हात भारी, लात भारीच्या मायला सर्वच लय भारी. तुम्ही डायलॉग बोला तो.
जबरदस्त नंबर वन.
हा
हा सूप आपण फार्म हाऊस पिऊ मस्त
फार्म हाऊस पिऊ लागे, फार्म हाऊस पिऊ बघा.
जबरदस्त.
चला मंडळी, एकदा एक वेळेस आपण फ्ला फार्म हाऊसवर आपले फार्म हाऊसला बाबा ही रेसिपी करूया मस्त, चुलीवर करूया ना हो.
हम्म.
हा आता आपली प्लेट दाखवा कशी बघू.
आ.
बघा बघा कसा बघा आवाज. आ खाली झाले.
आ, असा एका घोटात पियाचा मस्त पैकी.
चला ओके, चला ज्याच्यासाठी बनवला त्यांना आवडला.
जबरदस्त. हंड्रेड पैकी एकशे पाच, पाच एक्स्ट्रा.
आज किती? पाचच एक्स्ट्रा. चालेल चालेल. चला मंडळी, ओला आवडला बघा, साफ केला मस्त.
चला बघा साफ केला. आता हड्डी चावतो करम कुरुम.
चालता चला
हम्म.
बाय.
बाय.